पैठण येथील मौलाना आझाद शाळेमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा या शासनाच्या मोहिमेअंतर्गत शाळेत एक आठवडाभर विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय.
यामध्ये भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पत्रलेखन, गायन स्पर्धा, नाटक असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम एक आठवडाभर घेण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक शेख जमीरुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून केंद्र प्रमुख ज्ञानेश्वर वाडेकर, शेख रहीमतुल्ला, काजी फजुल्लाह, अजिम कटियारे, शेख मिल्ली, मुफ्ती जमीर पठाण, गौतम बनकर, जकी इम्रान अन्सारी यांच्यासह नागरिक उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदवला होता. यावेळी केंद्र प्रमुख ज्ञानेश्वर वाडेकर यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक शेख जमीरुद्दीन, सय्यद दिलावर, नसीर खान, तस्लीम बेगम, बशीर खान, समीर आंबेकर, समीर पठाण यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख नाझनीन अंजुम यांनी केले, तर आभार प्रदर्शन सय्यद दिलावर यांनी मानले. शेवटी राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.